म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण-खटावच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आंधळी गटातील कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. शेखरभाऊ गोरे यांच्या नेतृत्वाखाली होत असलेला हा मेळावा माण-खटावच्या राजकारणात नवी दिशा देणारा ठरणार असल्याचं बोललं जात आहे. या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते जाहीरपणे प्रवेश करणार असून आंधळी परिसरातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडण्याची शक्यता आहे. शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती, राजकीय शक्ती प्रदर्शन आणि संघटनात्मक एकजूट यांचे प्रभावी दर्शन या मेळाव्यात घडणार असून शेखरभाऊ गोरे यांच्या राजकीय वजनाची पुन्हा एकदा प्रचिती येणार आहे. शेखरभाऊ गोरे हे नेहमीच कार्यकर्त्यांना बळ देणारे, संघटन मजबूत करणारे आणि निर्णायक भूमिका बजावणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली होणारा हा मेळावा माण-खटावच्या राजकारणातील महत्वाचा टप्पा ठरणार असून आगामी राजकीय घडामोडींसाठी दिशादर्शक ठरेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. हा भव्य मेळावा मंगळवार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता महालक्ष्मी मंदिर परिसर, आंधळी येथे आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यास आंधळी गटातील सर्व कार्यकर्ते, समर्थक, पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संघटनात्मक एकजूट आणि राजकीय शक्तीचे दर्शन घडवावे असे आवाहन आयोजक माननीय श्री शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान आंधळी यांच्या वतीने करण्यात आले आहे. या भव्य मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी माननीय श्री शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान आंधळी यांच्या वतीने सर्व तयारी पूर्ण करण्यात आली असून संघटनात्मक ताकद, शिस्तबद्ध नियोजन आणि कार्यकर्त्यांचा उत्साह यांचे प्रभावी दर्शन घडणार आहे. हा मेळावा केवळ राजकीय कार्यक्रम न राहता एकजूट, विश्वास आणि नेतृत्वावरची निष्ठा व्यक्त करणारा ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. त्यामुळे आंधळी गटातील सर्व कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या निर्णायक राजकीय घडामोडीचे साक्षीदार व्हावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.